AKSHARAJ NEWS, अचूक वेध, अचूक बातमी.
निफाड तालुक्यात थंडीची चाहूल लागताच पहिल्यांदाच विदेशी पक्ष्यांचे आगमन. विंचूरसह निफाड तालुक्यात थंडीची चाहूल लागल्याबरोबर यंदा पहिल्यांदाच विदेशी पक्ष्यांचे आगमन झाले असून निसर्गप्रेमींमध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे. दरवर्षी विदेशी पाहुणे म्हणून नांदूर मधमहेश्वर अभयारण्यात स्थायिक होतात, परंतु यंदा या पक्ष्यांचे आगमन लासलगाव परिसरात झाल्याचे प्रथमच निदर्शनास आले आहे. कोमटगाव रोड, विंचूर, निमगाव परिसरात हे पक्षी थवेनं दिसून येत आहेत. पक्षी निरीक्षक आणि छायाचित्रकारांसाठी हा क्षण दुर्मिळ ठरलाय. या ठिकाणी 200 किंगफिशर, 10 प्रकारच्या स्पॅरो ईगल, मोर्शी हरियर, हेरॉन तसेच ब्लॅक एबीज जातीचे विदेशी पक्षी आढळलेत. हे सर्व पक्षी लासलगाव परिसरातील पाणथळ भाग, शेततळे आणि कृषी उत्पन्न बाजार समिती परिसरात दिसून आले आहेत. या दृश्याचे छायाचित्रण इयत्ता 9वीत शिकणाऱ्या 14 वर्षीय विद्यार्थी ईशान श्याम कुमावत यांनी केले. या दुर्मिळ पक्ष्यांचे थरारक दृश्य टिपले असून त्यांचा निरीक्षण आणि क्षमता व निसर्गप्रेम यांचं सर्वत्र कौतुक होते. AKSHARAJ MEDIAसाठी सुनील क्षीरसागर, लासलगाव, नाशिक.